हे पहा, आपण हे शेगडी नवीन आणली आहे. ही कशी पेटत आहे ते बघा. ह्याला लायटरची गरज लागत नाही. तुम्हाला दाखवतो कशी पेटते ती. हे चालू करायचं असं झालं का, आणि हा फक्त खटका दाबायचा, झाली चालू. कमी जास्त करता येते. आता आपण ह्याच्यावर पनीर भाजून दाखवणार आहे तुम्हाला मी. पनीर कमी पण होते बघा. आता तुम्हाला पनीर मी भाजून दाखवतो. हे आहे आपलं पनीर. पनीर घेतलं आहे, फ्रेश पनीर आहे. आता हे तुम्हाला फ्राय करून दाखवतो ह्या शेगडीवर. आपल्या नवीन तवा ठेवला आहे, तवा आता तापत आहे आपला. तूप घेतलं आहे, देशी तूप, आपले देशी तुपात फ्राय करणार आहे. सगळीकडून लावून घ्यायचं असं. थोडं गरम करून घ्यायचं. कुठं पण आपल्याला शेगडी नेता येते. बाहेर समजा जायचं असलं आपल्याला कुठं, तर हे आपल्याला नेता येणार शेगडी बाहेर. बघा किती छान आपलं पनीर तयार झालं आहे ह्याच्यावर.